मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा सदस्य श्री विलास गायकवाड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे कार्यकर्ते तसेच अल्पावधीत आपल्या वक्तृत्व शैलीने सातपूरमध्ये स्वतःच्या नावाचे अस्तित्व निर्माण करणारे व भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 9 मधील सदस्य श्री विलास गायकवाड यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. श्री विलास गायकवाड यांच्या वाढदिवस कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, सौ ज्योती बजरंग शिंदे, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, इंद्रभान आप्पा सांगळे, राजेश दराडे, गणेश बोलकर, प्रेम दशरथ पाटील, प्रमोद जाधव, गुलाब माळी, सौ भारती माळी, आकाश पवार, पोपटराव जेजूरकर, बजरंग शिंदे, सागर वैष्णव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा सत्कार श्री विलास गायकवाड यांच्या मातोश्री सौ भीमाबाई अशोक गायकवाड यांनी केला. तर भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे यांचा सत्कार श्री विलास गायकवाड यांचे वडील श्री अशोक गायकवाड यांनी केला. गायकवाड कुटुंबियांच्या वतीने सौ रुपाली विलास गायकवाड, श्री राजू गायकवाड तसेच सौ स्वाती राजीव गायकवाड यांनी उपस्थित मान्यवरांचे सत्कार केले. या कार्यक्रमात शिवजन्मोत्सव समिती सातपूर तसेच विलास गायकवाड यांचा असंख्य मित्र परिवार वाढदिवसानिमित्ताने उपस्थित होता. विलास गायकवाड यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील अशा शुभेच्छा विविध मान्यवरांनी दिल्या. विलास गायकवाड यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला.
खाली उतरायचं. स्लीम आमच्या सन्मान युगचे सर्व सर्वी सेवक भाजपा समाधानजी देवरे साहेब दोघेही उपस्थित आहेत.
जे झुंजार कार्यकर्ते विलासजी गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले, परंतु काही कामानिमित्त आपल्यामधून बाहेर गेलेले माजी महापौर दशरथअप्पा पाटील, जे विलास अण्णांवर प्रेम करतायत, सर्व त्यांचे आप्तेष्ट मित्रपरिवार, बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम मी विलासजींना खूप मनापासून शुभेच्छा देते. त्यांना त्यांचं आयु, आरोग्य, ऐश्वर सर्व त्यांना मिळो अशी तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करते.
आपल्याला आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की त्यांनी अतिशय छोट्याशा खेडेगावातून येऊन त्यांचं परिवार असेल, शिक्षण असेल, व्यवसाय असेल, हे सर्व अतिशय कमी वयात त्यांनी जबाबदारी सांभाळली. आणि हे सांभाळत असताना सामाजिक कार्य हे सुद्धा ते धडाडीने करत राहिले.
मी पाठवून देईल.
मागच्याच वेळेस आम्ही त्यांनी जे मंदिर बांधलेलं आहे तिथे सुद्धा मी येऊन गेले. अतिशय सुंदर असं मंदिर बांधून तिथे देखील काही ना काही उपक्रम त्यांचे सतत सुरू असतात.
विलासांना गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी विलास अण्णांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. भाषणातील सगळ्यांचेच मुद्दे दशरथ आप्पांनी घेतलेले आहेत, त्यामुळे शेवटी आपलाही किती अंत पाहायचा यालाही काही मर्यादा आहे. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा विलास अण्णांना शुभेच्छा देतो. वेळोवेळी येईल पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त, त्यावेळेस मी आपल्याबरोबर बोलत जाईल, विचारविनिमय करीत जाईल.
जसं आता करण म्हणाला, आमदारांना दररोज बोलवा, याचं कारण असं आहे, मी तुम्हाला एक प्रश्न करतो, विलास जर घरात असेल तर विलासचा भाऊ सगळे कुटुंबात वडील सगळ्यांना जीव लावतील का नाही? मी तुम्हाला विचारतो, बरोबर आहे का नाही? मग भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार आणि एखादा माजी नगरसेवक असेल तर जीव लावतील की नाही?
या ठिकाणी नाशिक शहर अध्यक्ष सुनील भाऊ केदार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यांचं या ठिकाणी स्वागत.
मग 10 वर्षामध्ये तुम्हाला विद्यमान आमदार कधी इथं त्या नगरसेवकाने बोलवताना दिसले का? हात वर करा, जोरात सांगा. अरे हात वर करा, मला कळू द्या. सगळ्या महिला सांगा. मग सांगा, जो रावण घरामध्ये पावन होत नाही तर परक्यांना होईल का हो? आणि म्हणून जो करण म्हणाला विलाससाठी महादेवाचं मंदिर बांधलं, त्या विलासचा मला फोन आला. त्यावेळेस महादेव मंदिराचा कार्यक्रम होता. कोण कोण महिला होत्या कार्यक्रमाला? होत्या का सगळ्या? नक्की? मग पोलीस कशाला पाठवले ते सांगा. देवाच्या दारी कोणी पोलीस पाठवतो का हो? आता महादेव म्हणजे काय तिथे गुंड बसवला होता का? विलासने देव बसवला, तुम्ही देव बसवला, सरकारी जागा, महापालिकेची जागा, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून मग विलासच्या वाढदिवसाला मला तो म्हणाला, आप्पा उद्या या बरं का. म्हणून नक्की येईल बाळा तुझ्या वाढदिवसाला. कारण असं असतं, स्वतःच्या मुलांना जसं वाटतं संस्कार द्यावा, संस्कारांची शिदोरी द्यावी. आपला मुलगा पुढे गेला पाहिजे, दुसऱ्याचा मुलगा जर पुढे जात असेल तर आपलं काही नुकसान आहे का?
यांच्या अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम, त्याचबरोबर त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे ते आदरणीय महेशभाऊ हिरे ज्या संयुक्त कार्यक्रम आहे. तुमचा वाढदिवस आज दुपारपासूनच चालू झालेला आहे भाऊ.
48 तास आपल्याला तो साजराच करावा लागणार आहे, कारण आपली कामं तितकी चांगली आहे म्हणून लोकांचं प्रेम पण तेवढंच आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी सलग 3 वर्ष या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करून या जन्मदिनाच्या दिवशी अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेले आहेत. सातत्यानं भागामध्ये काम करत असताना प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचे प्रश्न काय आहेत, त्या लोकांसाठी आपण चांगलं काय करू शकतो. अत्यंत सुंदर असं महादेवाचं मंदिर त्यांनी सर्व लोक समूहातून लोकवर्गणीतून या ठिकाणी ते मंदिर सुंदर अशा पद्धतीनं बांधलं.
नाशिकच्या शहरात पोहोचलं. ह्या शहरामध्ये काबाड कष्ट करून त्यांनी हळूहळू आपलं काम सुरू केलं. आईवडिलांनी मुलांना वाढवण्यासाठी कष्ट करत असताना, मुलांचं संगोपन करत असताना मोलमजुरी करून मुलांना मोठं केलं. मुलं शिकत असताना विलासभाऊ गायकवाड यांच्यावर शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज यांचा अभ्यासाचा पगडा तर होताच, परंतु लोकांमध्ये, मित्रांमध्ये ते मिसळत असताना, आपलं कार्य करत असताना त्यांच्या बोलण्यातील चांगुलपणा, त्यांच्या बोलण्यातील एक कलाकौशल्य यांच्यामुळे त्यांच्या नातेवाईक परिवार, मित्रपरिवार हा जोडला गेला. आज या ठिकाणचा हा समुदाय आपण मित्रपरिवार बघतो, नातेवाईक परिवार बघतो, या ठिकाणी जमलेला आहे. हा जमलेला असताना या ठिकाणी हा कुठेतरी त्यांच्या एक आपुलकीचा हा एक बहाणा असेल. आपुलकीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व लोक या ठिकाणी जमलेले आहेत.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.